नमस्कार सर्व मित्रांना, आज आपण महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. हे शब्दाचे स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला दुसरं बघू. आस्तिक, आळशी, आनंद, आगमन, कनिष्ठ, कर्कश, कृपण, कृतज्ञ, कृपा असे मराठी ग्रामरचे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द असतात. दोन किंवा तीन मार्कासाठी प्रश्न येतो. चला दुसरे बघू. आरोग्य, अनारोग्य, आवृत्त, इष्ट, उधळ्या, उच्च, उपयोगी, उपद्रवी, उपाय, उचित असे शब्द महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आपल्या पोलीस भरतीमध्ये दोन किंवा तीन मार्काचा येतो. हे बघा, आता अजून बघा. गुण, गच्च, गतकाळ, घट्ट, घनदाट, चोर, आदी, आजी, आवश्यक. अजून बघू. अबोल, अपेक्षित, अनुभवी, अवधान, विभक्त, अवेर, कल्पित, नैसर्गिक, याचित आणि उग्र आणि उत्कर्ष. ठीक आहे, याचे स्क्रीनशॉट काढा, वारंवार व्हिडिओ बघा. दोन ते तीन मार्क तुमचे शंभर टक्के पक्के आहेत. ठीक आहे, चला दुसरं बघू. उदय, उपहार, कृष्ण, काळोख, कोवळे, कौतुक, खंडन, जय, कर्णमधुर, कडू आणि कठोर. ठीक आहे, तर अशा प्रकारचे विरुद्धार्थी शब्द आपल्या परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. हे महत्त्वाचे शब्द मी तुमच्यासाठी काढलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये टाका आणि सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी सबस्क्राईब करून लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा आणि भाग दोनसाठी कृपया तयार राहा. हा भाग एक आहे. ठीक आहे, चला thank you.